विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरती संदर्भातील या ठिकाणी नवीन प्रसिद्धीपत्रक विभागाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. तर त्यामधील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा आगामी काळात नवीन येणारी अपडेट असो, मग ती समाज कल्याण भरती संदर्भात असो किंवा इतरही भरती संदर्भात असो, तर ती अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी आणि कोणतीही महत्त्वाची माहिती किंवा अपडेट तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. तर पहा, आता येऊ आपण प्रसिद्धी पत्रकावर. तर वरतीच हेडिंग तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. तर तारीख पहा वीस तीन दोन हजार पंचवीस, कालच हे प्रसिद्धीपत्रक आलं होतं आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अगोदर पदांची नावे घेतलेली आहे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक पासून मग गृहपाल असो, गृहपाल अधीक्षक असो सर्वसाधारण किंवा महिला, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखक या सर्व पदांच्या बाबतीत विविध परीक्षा केंद्रावर चार ते एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडल्या होत्या. तुम्ही एक्झाम दिलेली आहे, चार तारखेला आपली एक्झाम सुरू झाली होती, पंचवीस तारखेला आपली एक्झाम संपली. आता त्यानंतर पहा, सदर इथून महत्त्वाचा पॉईंट सुरू होतो. परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तरांच्या अनुषंगाने उत्तर तालिका म्हणजेच रिस्पॉन्स शीट चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर पहा, काही ठिकाणी बऱ्याच उमेदवारांना माहीत नसतं की रिस्पॉन्स शीट आली, त्या कारणाने त्यांचा स्कोर पाहणं होत नाही आणि एकदा का ही तारीख गेली की नंतर तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट जेव्हा केव्हा येईल, एक महिन्याचा कालावधी लागू शकतो, दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो, त्यावेळेसच पुन्हा पाहता येणार आहे. त्यानंतर जेव्हा रिझल्ट लागेल, रिझल्टमध्येही तुम्हाला तुमचा स्कोर सांगण्यात येईल. पण सध्या जर तुम्हाला पाहायचं असेल तर सध्या तुम्ही या ठिकाणी अँसर की जी आहे ती चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सहा वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर चोवीस मार्चला सुरू अँसर कीची लिंक ओपन होणार आहे आणि किती वाजता, चार वाजता. आता ही लिंक कुठे मिळणार आहे, तर लिंक आपण टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर पहा, आणखी महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. सदर उत्तर तालिकेबद्दल उमेदवारांना सूचना किंवा आक्षेप असल्यास, म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीट ज्यावेळी लागेल त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्नामध्ये चूक आढळली किंवा उत्तरांबद्दल काही तुमचा आक्षेप असला तर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदवता येतील आणि आक्षेपांच्या पृष्ठार्थ त्याबाबतचे कागदपत्रे जोडणे आवश्यक असेल. सदर सूचना किंवा आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न शुल्क रक्कम शंभर रुपये प्रति आक्षेप ऑनलाईन पद्धतीने भरणा करणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असलं किंवा आक्षेप घ्यायचा असेल तर या ठिकाणी शंभर रुपये फी भरावी लागणार आहे. त्यासोबतच आक्षेप आपल्याला कधीपर्यंत घ्यायचे आहे तर चोवीस मार्चपासून ते अठ्ठावीस मार्चपर्यंत, म्हणजे ज्यावेळी आपली उत्तर तालिका या ठिकाणी पब्लिश होणार आहे त्याच कालावधीमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन सुद्धा घ्यायचे आहे. नंतर पहा पुढील माहिती जर पाहिली तर उपरोक्तप्रमाणे दिनांक चोवीस मार्च पंचवीस ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I डीवरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील. त्यानंतरचे सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. तसेच सूचना किंवा आक्षेप संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर पहा मित्रांनो, तुमची जी काही रिस्पॉन्स शीट येणार आहे त्या रिस्पॉन्स शीटमध्ये जर तुम्हाला काही चूक आढळून येत असेल तर हा जो कालावधी आहे याच कालावधी चोवीस ते अठ्ठावीस दरम्यानच आक्षेप घ्यायचे आहे आणि या कालावधीमध्येच तुम्ही आक्षेप घेणं अपेक्षित आहे. त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की अठ्ठावीस तारीख गेल्याच्या नंतर मग ते प्रश्नामध्ये चुकी असो, ऑप्शनमध्ये चुकी असो किंवा तुम्हाला जर वाटलं की काही चूक आहे रिस्पॉन्स शीटमध्ये तर त्या ठिकाणी तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही. ईमेलद्वारे म्हणा किंवा पत्रव्यवहाराद्वारे म्हणा किंवा त्या ठिकाणी फिजिकल जाऊन किंवा कॉलद्वारे याद्वारे तुम्ही आक्षेप घेऊ शकणार नाही. तर त्यामुळे जर तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही आक्षेप घेऊ शकता. अँसर कीची जी लिंक आहे ती तुम्हाला चोवीस तारखेला उपलब्ध होईल. किती वाजल्यापासून? चार वाजल्यापासून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट पाहू शकता आणि रिस्पॉन्स शीटची जी लिंक आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला ऑलरेडी टाकलेली आहे. तर टेलिग्रामवरून जी काही लॉग इन लिंक आहे ती तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन अँसर की डाउनलोड करायची आहे. तर सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलेला होता किंवा हॉल तिकीट डाउनलोड केलेलं होतं तशाच पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची आहे आणि तीच लिंक आहे, लिंकमध्ये काही बदल झालेला नाही. जी लिंक तुम्ही लॉग इनच्या वेळी वापरली होती तीच लिंक तुम्हाला पुन्हा वापरायची आहे. त्यामध्ये तुमचा I D जो काही आहे तो रजिस्ट्रेशन नंबर असो किंवा I D number असो तो टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर तुमचं लॉग इन होईल. प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर ॲक्शन बटनवर क्लिक करायचं. एका बाजूला तुम्हाला दिसणार आहे तुमचं प्रोफाईल आणि त्याच्याच एक्झॅक्ट बाजूला एक टॅब दिसणार आहे जो असेल तुमच्या रिस्पॉन्स शीटचा आणि नंतर एक लिंक त्या ठिकाणी त्या प्रोफाईलमध्ये पुरवला जाईल आणि लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर सदर रिस्पॉन्स शीट तुमच्या प्रोफाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल किंवा मोबाईलमध्ये तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. आता सर्व प्रश्न चेक करायचे आहे. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंगचा काय प्रभाव पडतो हा आपल्याला भविष्यात पाहायला मिळेलच. तर तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमचा पेपर कसा गेला आणि जे काही निगेटिव्ह मार्किंगचा आहे त्याचा परीक्षेवर काय परिणाम होऊ शकतो याचा देखील अंदाज तुम्ही वर्तवू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. जी काही परीक्षेसंदर्भात माहिती आलेली आहे ती आपण संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चोवीस तारखेपासून तुम्ही आन्सर की पाहू शकता. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि काही सजेशन जरी असले तरीही ते तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, समाज कल्याण विभाग भरती संदर्भातील या ठिकाणी नवीन प्रसिद्धीपत्रक विभागाकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. तर त्यामधील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा आगामी काळात नवीन येणारी अपडेट असो, मग ती समाज कल्याण भरती संदर्भात असो किंवा इतरही भरती संदर्भात असो, तर ती अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळावी आणि कोणतीही महत्त्वाची माहिती किंवा अपडेट तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावर तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील. तर पहा, आता येऊ आपण प्रसिद्धी पत्रकावर. तर वरतीच हेडिंग तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे. तर तारीख पहा वीस तीन दोन हजार पंचवीस, कालच हे प्रसिद्धीपत्रक आलं होतं आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अगोदर पदांची नावे घेतलेली आहे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक पासून मग गृहपाल असो, गृहपाल अधीक्षक असो सर्वसाधारण किंवा महिला, त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघु टंकलेखक या सर्व पदांच्या बाबतीत विविध परीक्षा केंद्रावर चार ते एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पार पडल्या होत्या. तुम्ही एक्झाम दिलेली आहे, चार तारखेला आपली एक्झाम सुरू झाली होती, पंचवीस तारखेला आपली एक्झाम संपली. आता त्यानंतर पहा, सदर इथून महत्त्वाचा पॉईंट सुरू होतो. परीक्षेदरम्यान उमेदवारांनी सादर केलेल्या उत्तरांच्या अनुषंगाने उत्तर तालिका म्हणजेच रिस्पॉन्स शीट चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत उमेदवारांच्या लॉग इन I डीवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर पहा, काही ठिकाणी बऱ्याच उमेदवारांना माहीत नसतं की रिस्पॉन्स शीट आली, त्या कारणाने त्यांचा स्कोर पाहणं होत नाही आणि एकदा का ही तारीख गेली की नंतर तुम्हाला सेकंड रिस्पॉन्स शीट जेव्हा केव्हा येईल, एक महिन्याचा कालावधी लागू शकतो, दीड महिन्याचा कालावधी लागू शकतो, त्यावेळेसच पुन्हा पाहता येणार आहे. त्यानंतर जेव्हा रिझल्ट लागेल, रिझल्टमध्येही तुम्हाला तुमचा स्कोर सांगण्यात येईल. पण सध्या जर तुम्हाला पाहायचं असेल तर सध्या तुम्ही या ठिकाणी अँसर की जी आहे ती चोवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सहा वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर चोवीस मार्चला सुरू अँसर कीची लिंक ओपन होणार आहे आणि किती वाजता, चार वाजता. आता ही लिंक कुठे मिळणार आहे, तर लिंक आपण टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर पहा, आणखी महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. सदर उत्तर तालिकेबद्दल उमेदवारांना सूचना किंवा आक्षेप असल्यास, म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीट ज्यावेळी लागेल त्यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्नामध्ये चूक आढळली किंवा उत्तरांबद्दल काही तुमचा आक्षेप असला तर ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नोंदवता येतील आणि आक्षेपांचा पृष्ठार्थ त्याबाबतचे कागदपत्रे जोडणे आवश्यक असेल. सदर सूचना किंवा आक्षेप नोंदवण्यासाठी प्रति प्रश्न शुल्क रक्कम शंभर रुपये प्रति आक्षेप ऑनलाईन पद्धतीने भरणा करणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असलं किंवा आक्षेप घ्यायचा असेल तर या ठिकाणी शंभर रुपये फी भरावी लागणार आहे. त्यासोबतच आक्षेप आपल्याला कधीपर्यंत घ्यायचे आहे तर चोवीस मार्चपासून ते अठ्ठावीस मार्चपर्यंत, म्हणजे ज्यावेळी आपली उत्तर तालिका या ठिकाणी पब्लिश होणार आहे त्याच कालावधीमध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन सुद्धा घ्यायचे आहे. नंतर पहा पुढील माहिती जर पाहिली तर उपरोक्तप्रमाणे दिनांक चोवीस मार्च पंचवीस ते अठ्ठावीस मार्च या कालावधीत फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वतःच्या लॉग इन I डीवरून नोंदवलेले सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जातील. त्यानंतरचे सूचना किंवा आक्षेप विचारात घेतले जाणार नाहीत. तसेच सूचना किंवा आक्षेप संदर्भात कोणताही पत्रव्यवहार आयुक्त कार्यालयास लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर पहा मित्रांनो, तुमची जी काही रिस्पॉन्स शीट येणार आहे त्या रिस्पॉन्स शीटमध्ये जर तुम्हाला काही चूक आढळून येत असेल तर हा जो कालावधी आहे याच कालावधी चोवीस ते अठ्ठावीस दरम्यानच आक्षेप घ्यायचे आहे आणि या कालावधीमध्येच तुम्ही आक्षेप घेणं अपेक्षित आहे. त्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे की अठ्ठावीस तारीख गेल्याच्या नंतर मग ते प्रश्नामध्ये चुकी असो, ऑप्शनमध्ये चुकी असो किंवा तुम्हाला जर वाटलं की काही चूक आहे रिस्पॉन्स शीटमध्ये तर त्या ठिकाणी तुम्ही आक्षेप घेऊ शकत नाही. ईमेलद्वारे म्हणा किंवा पत्रव्यवहाराद्वारे म्हणा किंवा त्या ठिकाणी फिजिकल जाऊन किंवा कॉलद्वारे याद्वारे तुम्ही आक्षेप घेऊ शकणार नाही. तर त्यामुळे जर तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत तुम्ही आक्षेप घेऊ शकता. अँसर कीची जी लिंक आहे ती तुम्हाला चोवीस तारखेला उपलब्ध होईल. किती वाजल्यापासून? चार वाजल्यापासून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट पाहू शकता आणि रिस्पॉन्स शीटची जी लिंक आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला ऑलरेडी टाकलेली आहे. तर टेलिग्रामवरून जी काही लॉग इन लिंक आहे ती तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन अँसर की डाउनलोड करायची आहे. तर सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरलेला होता किंवा हॉल तिकीट डाउनलोड केलेलं होतं तशाच पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स शीट डाउनलोड करायची आहे आणि तीच लिंक आहे, लिंकमध्ये काही बदल झालेला नाही. जी लिंक तुम्ही लॉग इनच्या वेळी वापरली होती तीच लिंक तुम्हाला पुन्हा वापरायची आहे. त्यामध्ये तुमचा I D जो काही आहे तो रजिस्ट्रेशन नंबर असो किंवा I D number असो तो टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्याच्या नंतर तुमचं लॉग इन होईल. प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर ॲक्शन बटनवर क्लिक करायचं. एका बाजूला तुम्हाला दिसणार आहे तुमचं प्रोफाईल आणि त्याच्याच एक्झॅक्ट बाजूला एक टॅब दिसणार आहे जो असेल तुमच्या रिस्पॉन्स शीटचा आणि नंतर एक लिंक त्या ठिकाणी त्या प्रोफाईलमध्ये पुरवला जाईल आणि लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर सदर रिस्पॉन्स शीट तुमच्या प्रोफाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल किंवा मोबाईलमध्ये तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. आता सर्व प्रश्न चेक करायचे आहे. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा आहे. निगेटिव्ह मार्किंगचा काय प्रभाव पडतो हा आपल्याला भविष्यात पाहायला मिळेलच. तर तुम्ही कोणत्या पदासाठी अप्लाय केलेला आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमचा पेपर कसा गेला आणि जे काही निगेटिव्ह मार्किंगचा आहे त्याचा परीक्षेवर काय परिणाम होऊ शकतो याचा देखील अंदाज तुम्ही वर्तवू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. जी काही परीक्षेसंदर्भात माहिती आलेली आहे ती आपण संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चोवीस तारखेपासून तुम्ही आन्सर की पाहू शकता. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता आणि काही सजेशन जरी असले तरीही ते तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.